नमस्कार, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभाग अध्यक्ष, प्रभाग क्रमांक पंचेचाळीस दिवा. मी आपल्या दिव्यातल्या सर्व नागरिकांना एक <clears throat> कळकळीची विनंती आणि एक एक धक्कादायक अशी माहिती देणार आहे की जे सत्ता आत्ताचे जे सत्ताधी सत्ता अधिकारी आहेत, जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, तर त्यांनी आपल्या दिव्यामधले काही हॉस्पिटलचे तुम्हाला दाखवले असेल की हॉस्पिटल आम्ही बनवले, पण ते हॉस्पिटल भाड्याने गाळे घेऊन त्याच्यामध्ये बनवले आणि हॉस्पिटलच्या जागा यांनी यांच्या सत्ता अधिकाऱ्यांनी यांच्या सहकाऱ्यांना देऊन तिथे आज अनधिकृत इमारती उभ्या केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक पोलीस स्टेशनची आरक्षित जी जागा होती त्या जागेवर पण देखील त्यांनी अशीच अनधिकृत इमारत बांधली आणि त्या ठि पोल त्या ठिकाणी पोलीस स्टेशन न होता पोलिसांना आज आपण बघाल की भाड्याने पोलीस स्टेशन दिव्यामध्ये चालू आहे. आणि मी तुम्हाला अशी विनंती करेन की तुम्ही याची सर्व शहानिशा करा आणि माझ्याजवळ त्याबद्दलचे सर्व पेपर, सर्व फाईल आहेत, ते मी लास्टपर्यंत त्यांचा पाठपुरावा करेन आणि दिव्यातील जनतेला न्याय देईन. आणि एक तुम्ही तुम्हाला आठवत असेल, दोन वर्षापूर्वी दिवा डम्पिंग साईडला ज्या चाळी आहेत तिथे गरीब लोकांच्या घरांना एक सरकारी नोटीस आली होती की त्या नोटीसमधून की घरं खाली करा, ही सरकारी जागा आहे. तर त्या लोकांना धमकावण्यात आलं. ते लोक सत्ताधिकाऱ्यांकडे गेले, त्यांनी त्यांच्याकडे काही मोबदल्याची मांग केली की आम्ही घरं वाचवू तुमची, पण ती घरं कोणी तोडू शकत नाही, कारण ते बारा वर्षापूर्वीपासून तिथे राहत आहेत लोक. त्यांना जर तोडायचे झाले सरकारला आणि जागा सरकारचे, सरकार त्यांना शिफ्टिंग घरही देणार. पण मला असं याच्यामधून बोलायचं, जर नोटीस ती त्या गरिबांना नोटीस आली तर काही सत्ताधिकारी आहेत त्यांची घरंही त्याच सरकारी जागेवर आजूबाजूच्या गावामध्ये आहेत, तर त्या लोकांना नोटीस का नाही आली? ह्याचं उत्तर मला ह्या लोकांनी द्यावं. आणि मी आज जे बोलतोय ते सर्व खरं आहे आणि याची शहानिशा कोणाला करायची असेल तर त्यांनी माझ्याजवळ सर्व पेपर आहेत, मला येऊन भेटा आणि मी ही लास्टपर्यंत याचा पाठपुरावा करून जे दिव्यातल्या जनतेला न्याय देणार. आणि काही दिव्यामध्ये जनतेला धमकवलं जातं आहे की तुमच्या पाण्याच्या लाईनी कापू किंवा तुमच्या रस्ते बंद करू जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान केलं तर. तर तुम्हाला विनंती करेन, तुम्ही कोणालाही घाबरू नका. तुमच्या हक्काचं मत हे तुम्ही ठरवा कोणाला द्यायचं.
आणि दिव्याचा विकास तर तुम्ही बघितला असेल, दादा निवडून आल्यानंतरच झालेला आहे. त्याच्या आधी दिव्याचा विकास झाला नव्हता. दिव्यामध्ये सत्ताधिकाऱ्यांचे हे वीस पंचवीस वर्ष झाले सत्ता करतायत, पण यांनी कधी दिव्यातले रस्ते कॉन्क्रीटचे केले नव्हते. पण दादांनी विरोध केल्यानंतर सर्व हे झालेलं आहे. तर मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही येत्या वीस तारखेला माणसाचं काम बघून आणि कोणालाही न घाबरता मतदान करा. हीच माझी तुमच्याकडे एक कळकळीची विनंती आहे. जय महाराष्ट्र.